मंगळवारच्या सकाळपासून कडक ऊन पडत असताना सायंकाळी साडेपाच वाजता अचानक वातावरणात बदल होऊन सोसाट्याचा वारा सुटला होता. काही वेळा जोरदार विजेच्या कडकडाटासह पावसाला सुरुवात झाली होती. मंगळवारी शहरात आठवडी बाजार असल्याने बाजारात असलेल्या अनेक दुकानांचे जोरदार हवेमुळे पाल उडून गेले होते. आठवडी बाजारात भाजीपाला खरेदी करण्याकरिता आलेल्या नागरिकांना पावसाच्या पाण्यापासून बचाव करण्याकरिता इतरत्र शोध घ्यावा लागला होता. सोसाट्याच्या जोरदार हवेमुळे अनेक झाडांच्या फांद्या तुटल्या असून अनेकांच्या घरावरची छप्पर उडून गेली आहेत. मोर्शी ते चांदूर बाजार मार्गावरील नानोटकर यांच्या दुकानाजवळ मोठे झाड रस्त्यावर कोसळल्याने चांदूर बाजार मार्ग बंद झाला आहे. जोरदार हवेमुळे अनेक ठिकाणी विजेचे तारे तुटून पडल्याने शहरातील वीज पुरवठा खंडित झाला. जोरदार हवेमुळे अंबाडा, खानापूर, पाडा, हिवरखेड, तळणी इत्यादी गावात असलेल्या संत्रा उत्पादक शेतकऱ्यांच्या आंबिया बाराची संत्रे तुटून पडली आहे. त्याचप्रमाणे अनेक शेतकऱ्यांची संत्र्यांची झाडे सुद्धा तुटून पडली आहेत. संजय गारपवार, विदर्भ न्यूज, मोर्शी.